मार्तंड भैरवाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत. यांचा निवास आहे महाराष्ट्रातील जेजुरी गडावर. या खंडोबाच्या हातात खड्ग नावाची तलवार होती, म्हणूनच त्यांचे नाव पडले खंडेराया. खंडोबा म्हणजे शिवाचा अवतार आणि अशा या खंडोबाचा उत्साह म्हणजेच खंडोबाचं नवरात्र आणि चंपाषष्ठी. जसं देवीचा नवरात्र असतं तसेच खंडोबाचं असतं, पण हे षडरात्र म्हणजे 6 दिवस व रात्र असते. तर असे हे मल्हारी नवरात्र मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी सुरू होते. मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला चंपाषष्ठी म्हटलं जातं. स्कंदषष्ठी आणि वांगेसट सुद्धा चंपाषष्ठीचंच नाव आहे. दरवर्षी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी असे 6 दिवस खंडोबाची नवरात्री असते. पण ही नवरात्र 9 दिवसांची न असता 6 दिवसांची असते, म्हणून या 6 दिवसांच्या कालावधीला षडरात्र उत्सव म्हटलं जातं. तर शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. तर या दिवशी या षडरात्र उत्सवाची सांगता खंडोबा महाराजांची तळी भरून केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खंडोबा महाराजांची तळी कशी भरावी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. त्याचबरोबर चंपाषष्ठीला अजून आपल्याला खंडोबा महाराजांचा कुळाचार आणि कुळधर्म पाळायचा म्हणून कोणकोणत्या गोष्टी करायच्या असतात हे सुद्धा सांगणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाहीत. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. या दिवशी भगवान महादेवांचीही पूजा केली जाते. महादेवांची पूजा केल्याने आपली पापे मिटत असतात. महादेवाची पूजा केली आणि आपल्या सर्व समस्या दूर होत असतात. चंपाषष्ठीचे व्रत केल्याने सुख शांतीही मिळते आणि मोक्षही प्राप्त होतो असे मानले जाते. बरेच भाविक 6 दिवस उपवास करत असतात. भगवान खंडोबाची पूजा करतात. खंडोबाच्या पूजेकरता भाविक भगवान खंडोबा देवाला फळे, सफरचंदाची पाने आणि हळद पावडर अर्पण करत असतात. यंदाची चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी 7 डिसेंबर 2024ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही षडरात्र उत्सवाचे 6 दिवसांचे किंवा उठते बसते उपवास केले असतील तर तुम्हाला ते उपवास आता 7 डिसेंबरला म्हणजे शनिवारी सोडायचे आहेत. ज्यांनी ज्यांनी खंडोबा महाराजांचे घट बसवले होते तर त्यांनी घटसुद्धा शनिवारी 7 तारखेला उठवायचे आहेत. आता ज्यांच्या कुळाचे स्वामी खंडोबा महाराज आहेत अशा सर्वांनी घट बसवले असतील किंवा नसतील तरीसुद्धा शनिवारच्या दिवशी तळी भरायची आहे.
चंपाषष्ठी तिच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून घ्यायची. तुम्ही जर घट बसवले असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तो घट हलवून घ्यायचा आहे. या घटस्थापनेमध्ये तुम्ही ज्या ज्या देवी देवतांची स्थापना केली होती त्या सर्व देवी देवतांना तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे. स्वच्छ कपड्याने कोरडे करून पुसून घ्यायचं आहे. हवं तर त्यांनी तुम्ही परत त्यांच्या जागेवर ठेवू शकता. ज्यांनी घट बसवला नव्हता पण कुळाचे स्वामी खंडोबा महाराज आहेत आणि तळी भरायची आहे तर त्यांनी सुद्धा सकाळी नेहमीप्रमाणे आपली देवपूजा करून घ्यायची आहे. आता ज्यांनी घटस्थापना केली होती त्यांनी देवी देवतांना स्नान घालून घेतलं की त्यावर काय करायचं आहे, त्यांना गंध वगैरे लावायचा आहे, फुलं व्हायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी किंवा काही ठिकाणी चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी खंडोबा महाराजांना पिठाच्या 5 दिव्यांनी पंचारती करून ओवाळण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे जर पंचमीला ती पद्धत करून झालेली असेल तर तुम्ही षष्ठीला ती नाही केली तरी चालेल आणि ज्यांना नव्याने माहिती झालेली आहे तर त्यांनी षष्ठीच्या दिवशी केली तरीसुद्धा चालेल. तर बाजरीच्या पिठाचे 5 दिवे 2 घेतले जातात आणि त्यामध्ये 5 फुलवाती ठेवून त्या आरतीने खंडोबा महाराजांना ओवाळलं जातं. काही ठिकाणी पुरणाच्या दिव्यांची पद्धत आहे, तर ज्यांच्याकडे पुरणाच्या दिव्यांची पद्धत आहे त्यांनी त्या दिव्यांनी ओवाळलं तरीसुद्धा चालेल. आता ज्यांच्याकडे ही पद्धत नाही आहे पण तुमच्याकडे जर पंचाआरतीचा दिवा असेल किंवा ज्यांच्यामध्ये 5 वाती ठेवायला जागा असते तर त्यांनी त्या पंचाआरतीच्या दिव्याने सुद्धा फुलवाती तुपामध्ये भिजवून प्रज्वलित केल्या तरीसुद्धा चालेल. आणि जर नसेल काय करायचं, आपली जी गव्हाची कणिक असते आपण पोळीचं कसं पीठ मळतो तसं पीठ मळायचं आणि त्यापासून 5 दिवे करून घ्यायचे. हवं तर तुम्ही ते दिवे उकडून नाही घेतले तरीसुद्धा चालेल, फक्त त्यामध्ये तुपाच्या फुलवाती ठेवा. तूप नसेल तर तेल टाका, पण फुलवाती ठेवा आणि त्या 5 दिव्यांनी तुम्ही खंडोबा महाराजांना ओवाळून घ्यायचं आहे. आता तळी जी आहे ती तुम्हाला सकाळी भरली तरीसुद्धा चालेल, म्हणजे देवी देवतांना स्नान वगैरे घातल्यानंतर लगेच भरून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा जर संध्याकाळी भरायची इच्छा असेल तर संध्याकाळीसुद्धा भरू शकता. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळीच खंडोबाची तळी भरली जाते. याच कारण म्हणजे शेतकरी असतील किंवा नोकरीवाले बऱ्याच जणांना शक्यतो संध्याकाळी वेळ भरपूर मिळतो, ज्यावेळी सगळेजण उपस्थित असते, त्यामुळे संध्याकाळी भरायची असेल तर तसं केलं तरीसुद्धा चालेल. आता खंडोबाचा जो काही कुळाचार आहे, बरेच जण त्याला कुळधर्मसुद्धा म्हणतात, तर जे काही महत्त्व म्हणत असेल ते तर तुम्ही या नवरात्रीच्या 6 दिवसामध्ये जर खंडोबा महाराजांना धोतर, टोपी, टावेल म्हणजे त्याचं एक मानपान म्हणून यापैकी काही अर्पण केलं नसेल तर ते तुम्ही सुद्धा तुम्ही इच्छा असेल तर या दिवशी अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला शेतीमध्ये नवीन जर काही धान्य नुकतंच तयार केलेले असेल तर ते सुद्धा धान्य त्यांच्यासमोर ठेवून पूजा करण्याची पद्धत आहे, तर सुद्धा तुम्ही करू शकता. दवना वनस्पती ज्यांना ज्यांना मिळेल त्यांनी ती खंडोबा महाराजांच्या समोर वाहिली तरी सुद्धा चालेल. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर थोडासा भाग बदलला की कुळधर्म कुळाचारसुद्धा थोडाफार बदल होतो. तर तुम्हाला या षडरात्र उत्सवामध्ये जे जे काही खंडोबा महाराजांना करायचं राहून गेलेलं असेल तर त्या करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. म्हणून आठवण करून देते आहे की तुम्हाला या तुम्ही जर गावाकडे राहत असाल किंवा तुमच्या आसपासमध्ये कुठेही राहत असा, गावाकडेच नाही पण तुमच्या आसपास कुठेही खंडोबा महाराजांचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही पिवळ्या रंगाचा ध्वज मंदिरामध्ये अर्पण करून आला तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही कपड्यांचा वगैरे काही मानपान करू शकत नाही तर अशा पद्धतीने करायचं असतं. आता तळी कशी भरायची हे मी तुम्हाला सांगते. तळी भरणे या शब्दाचा अर्थ असा होतो की एखाद्याचा जय जयकार करणे किंवा उदो उदो करणे. इथे आपण खंडोबा षडरात्र उत्सवाची सांगता चंपाषष्ठीच्या दिवशी करतो आणि त्याच दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांची तळी भरायची असते. तळीचं साहित्य ठेवण्यासाठी आपल्याला एखादं ताट लागतं. तुम्ही कोणतंही एक ताट घेऊ शकता किंवा देवांना स्नान घालण्याचा तांब्याचं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. त्या ताटामध्ये तुम्ही फुलांची आरास करून घेऊ शकता, पण ते आवश्यक नाही. तुमची इच्छा असेल तर ताट आपण थोडंसं सजवलं पाहिजे, तर तुम्ही ते अशा पद्धतीने फुलांची आरास करून सजवली तरीसुद्धा चालेल. आता या ताटामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तळीचा मंगल कलश. जसा आपण दरवेळ मंगल कलश स्थापन करत असताना त्यावर म्हणजे त्याच्यावर नारळ ठेवत असतो, तर इथे आपल्याला नारळ न ठेवता खोबऱ्याची वाटी ठेवायची असते. हा तांब्या ठेवण्यासाठी खाली आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ भरून घ्यायचे आहेत आणि त्यावर तो तांब्या ठेवायचा आहे. या तांब्याच्या सर्व बाजूंनी आपण हळदीचे बोटं ओढून घेऊ शकतो किंवा हळदी कुंकवाचे बोटे ओढून घेतली तरीसुद्धा चालेल, जेणेकरून कलशाला सर्व बाजूंनी गंध लावलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोडासा भंडारा, अक्षता टाकायची आहे आणि एक फूलसुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये विड्याचे पानं लावायचे आहेत किंवा आंब्याचे पानं लावायचे आहेत 5 किंवा नंतर त्यावर आपल्याला एक सुकी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. या वाटीवर सुद्धा आपल्याला भंडारा वाहून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तळीचा मंगल कलश तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या ताटामध्ये खंडोबा महाराजांचं टाक ठेवायचं आहे. टाकाव्यतिरिक्त तुमच्याकडे जर फोटो, मूर्ती यापैकी काही असेल आणि टाक नसेल तर तुम्ही तेही ठेवलं तरीसुद्धा चालेल, कारण प्रत्येकाकडे टाक असतीलच असं नाही. पण तुमच्याकडे कुळाचे स्वामी खंडोबा महाराज आहेत आणि तुमच्याकडे त्याची कोणतीही प्रतिकृती नाही आहे तर तुम्ही 2 विड्याचे पानं एकावर एक ठेवून त्याच्यावर एक सुपारी ठेवून तिच्यावर भंडारा वाहून घेतला, फुलं ठेवली तरीसुद्धा चालेल. आता बऱ्याच ठिकाणी खंडोबा महाराजांची जी तळी आहे ती सर्व देवी देवतांच्या साक्षीने भरली जाते, तर तुम्ही त्या सर्व देवी देवतांचे टाक या ताटामध्ये ठेवले तरीसुद्धा चालेल. काही ठिकाणी खंडोबा महाराजांची तळी आहे म्हणून खंडोबा महाराजांचा टाक ठेवला जातो. खंडोबा महाराजांना आपल्याला भंडारा वाहून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बेलपत्र, दवणा खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये जे जे काही फुलं फळं वापरली जातात तेव्हा व्हायचे आहे असेल ते तुम्ही ताटामध्ये वाहून घेऊ शकता. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे हळदीची पूड, ज्याला आपण भंडारा म्हणतो, तर तेवढी वाहिली, एखादं फूल वाहिलं त्यामध्ये पिवळ्या रंगाच्या फुलांचा तुम्ही वापर केला तरीसुद्धा चालेल. आता चंपाषष्ठीच्या दिवशी पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्लदैत्य ठार झाला. मल्लदैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. सर्व देवी देवतांनी चाफा या फुलांची वृष्टी केली होती, पुष्पवृष्टी ज्याला आपण म्हणतो. तर म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी म्हटलं जातं, कारण तो दिवस होता मार्गशीर्ष शुक्ल षष्टीचा आणि चाफ्याच्या फुलांची वृष्टी आकाशातून त्यांच्यावर झाली, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे 6 दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे 6 दिवस खंडोबाचे नवरात्र असते. 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडतात. या 6 दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहतात. 6 दिवस सतत नंदादीप तेवत ठेवतात. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण केले जाते. तर महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहेत. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबा महाराजांची स्थाने आहेत. तळीचं ताट ठेवण्यासाठी तुम्ही एखादी घोंगडी, ब्लँकेट किंवा चादरसुद्धा घेऊ शकता. आणि ज्या व्यक्ती तळी भरण्यासाठी बसणार आहे त्यांनीसुद्धा बसायला आसन घ्यायचं आहे. तरी शक्यतो पुरुषांनी एकत्र येऊन भरायचे आहे. विषम संख्यामध्ये 3, 5, 7 असे पुरुष एकत्र येऊन ही तळी भरतात. पण एखाद्या घरामध्ये पुरुष एकटाच असेल तर एकट्याने भरली तरीसुद्धा चालेल. आणि तसंही आपण खंडोबा महाराजांबरोबर त्यांच्या पत्नीचे म्हणजे म्हाळसा आणि बानुबाई यांचासुद्धा नाव घेत असतो. त्यामुळे पती पत्नीने मिळून ही तळी भरली तरीसुद्धा चालतं किंवा घरातील स्त्रिया आणि पुरुष एकत्र येऊन जरी ही तळी भरली असली तरीसुद्धा चालणार आहे. आता तळी भरण्यासाठी काय करायचं आहे? तळीच्या ताटाला सर्वांनी आपले दोन्ही हात लावायचे आहे. महिला पुरुष एकत्र बसलेले असतील तर महिलांनी आपल्या डोक्यावर पदर घ्यावा, पुरुषांनी आपल्या डोक्यावर रुमाल ठेवला तरीसुद्धा चालेल, टोपी घातली तरीसुद्धा चालेल. आता तळी भरताना काय म्हणायचं हे मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम आपल्याला म्हणायचं आहे, बोल खंडोबा महाराज की जय, बोल खंडोबा महाराज की जय, बोल म्हाळसा बानाई की जय. आणि त्यानंतर आपल्याला तळी आरती म्हणून म्हणायला सुरुवात करायची आहे. तेव्हा सुद्धा आपल्याला ते तळीचं ताट आपल्या दोन्ही हातांनी सर्वांनी मिळून वर खाली करायचं आहे.
आता मी तुम्हाला तळी आरती म्हणून दाखवते. तळी आरतीच्या या शब्दामध्ये किंवा काही वाक्यामध्ये भागानुसार थोडाफार बदल होत असतो. तुम्ही तुमच्या भागामध्ये जशी तळी आरती म्हटली जाते त्या पद्धतीने म्हणला तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांनाही पहिल्यांदाच माहिती होत आहे तर तुमच्या कुळाचे स्वामी खंडोबा महाराज आहेत म्हणून तुम्ही तळी भरत आहात तर तुम्ही सेम याच पद्धतीने तळी आरती म्हणाला तरीसुद्धा चालेल. बोल खंडेराया महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामय मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्यांचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, अंगावर शाल, सदा हिललाल, जेजुरी जाई, शिकारी खेळी, माळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नानापरी, देवांचा शृंगार, कोठ लागो शिखरा, खंडोरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. या पद्धतीने तळी आरती म्हणून झाल्यानंतर तळीचं ताट आपल्याला काही क्षणासाठी आसनावर ठेवायचं आहे. पण आसनावर ठेवण्यापूर्वी जेवढं पुरुष तळी भरण्यासाठी बसले होते त्यापैकी कोणीही एकाने आपल्या डोक्यावरील टोपी किंवा रुमाल त्या आसनावर ठेवायचा आहे आणि त्या टोपीवर किंवा रुमालावर हे तळीचे ताट आपल्याला ठेवायचे आहे. जणू काही त्या ताटाला ठेवण्यासाठी आपण आपल्याकडची वस्त्र मानपान म्हणून देतो याचा असा त्याचा अर्थ होतो. म्हणून ती टोपी किंवा रुमाल आपल्याला ठेवायचा असतो आणि त्यावर हे ताट ठेवायचं असतं. यानंतर काय करायचं, त्या कलशावर आपण जी काही खोबऱ्याची वाटी ठेवलेली होती तर ती वाटी कोणत्याही एका पुरुषाने थोडीशी मोडली म्हणजे असं की नाही की फक्त थोडीशी वाकवायची आहे आणि पुन्हा त्या कलशावर ठेवायचे आहे. पुन्हा एकदा आपण खंडेराव महाराजांच्या मूर्तीवर किंवा टाकावरती किंवा फोटोवरती थोडासा भंडारा वाहू शकतो आणि सर्वांच्या कपाळीसुद्धा तो लावू शकतो. आता पुन्हा एकदा ज्या व्यक्तीने टोपी किंवा रुमाल त्या ताटाखाली ठेवली होती त्याने पुन्हा आपल्या डोक्यावर ते घालून घ्यायचं आहे. म्हणजे रुमाल असेल तर तो डोक्यावर ठेवायचा आणि टोपी असेल तर डोक्यावर घालून घ्यायची आहे. सर्वांनी पुन्हा त्या तळीच्या ताटाला हात लावायचा आहे आणि पुन्हा 2-3 वेळा बोल खंडेराव महाराज की जय असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने ही तळी पूर्ण होते. त्यानंतर जी आपण खोबऱ्याची वाटी कलशात ठेवली होती त्याचे 5 छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यावर थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि ते तुकडे कुठल्याही एका व्यक्तीच्या हातामध्ये देऊन तुम्ही जिथे राहता तिथून खंडोबा महाराजांचं मंदिर ठिकाण ज्या दिशेला आहे त्या दिशेला तोंड करून हे खोबरं आणि भंडाऱ्याचा तुकडा उधळून द्यायचा आहे आणि तो उधळत असताना येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करत उधळून द्यायचा आहे. आता आपण त्या दिवशी नैवेद्य काय असावा ते पाहूया घेऊया. तर खंडोबाच्या कुळधर्मासाठी व चंपाषष्ठी दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात. तर असा ठोंबरा पूर्णावरणाचा नैवेद्य, कणकेचा रोडगा किंवा बाजरीचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण या सर्वांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. तर मैत्रिणींनो, आपल्याला व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.